डांबर चोरांचं करायचं काय? डांबर चोरांचं करायचं काय? नगरपालिका प्रशासनाचा या डांबर चोरांचं करायचं काय?
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार, एस टी स्टँड, तेलीआळी नाका आणि जयस्तंभ इथं भाजपनं प्रतिकात्मक वृक्षारोपण आंदोलन केलं. नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं, परंतु मुख्याधिकारी बैठकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते. मुख्याधिकारी तुषार बाबर यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फैलावर घेतलं. रस्त्याचा दर्जा चांगला नाही, डांबर चांगलं नाही, खडी वर आली आहे, जे खड्ड्यांमध्ये पडलेत ते जखमी झाले, त्यांना नगरपालिकेनं नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. तसेच डांबरीकरणाचा दर्जा चांगला नसेल तर संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली.
आणि मारुती फूड कॉर्नरच्या इथं ते ट्रेंच केलं.
एस टी स्टँड संघवीच्या इकडे थोडं.
हे जे मोठे मोठे स्पॉट तिकडे तुम्ही पेवर टाकणार, हे जे आतले जे रस्ते आहेत छोटे छोटे त्याच्यावरती पूर्ण खडीवरती आहे.
त्याला काय करणार आपण?
आजच उसण दिली ते तुम्ही डांबर टाकून बघू आपण. आता जी खडीवरनं लोक जे पडतायत टू व्हीलरवाले, ती खडी आधी पूर्ण बाजूला.
ॲक्च्युअल काय झालं माहिती का, ते कार्पेट जे बसतो ते सीटकोट बसला नाही, त्यामुळे ते ते थोडं निघालं.
का नाही बसलं पण सिलकोट का नाही बसला तो? लगेच कसा निघाला?
पाऊस पाऊस
कारवाई का नाही झाली कॉन्ट्रॅक्टरवर? झाली पाहिजे ना साहेब. ब्लॅकलिस्ट करा कॉन्ट्रॅक्टर आधी कोण तो सांगा साहेब आम्हाला. कोण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? डांबरी
नाव सांगा कॉन्ट्रॅक्टरचं.
डांबरी रस्ते केलेले कॉन्ट्रॅक्टर कोण? हा एकमेव प्रश्न आहे आमचा.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचं नाव तर सांगा.
आपण दिलेलं आहे.
कोणाला?
कोणाला
मग सांगा की साहेब.
सांगितलं
आहे ते सांगायला पाहिजे.
तर हे आता हे झालं, आता हे पेवर आपण हे बसवतोय. म्हणजे चार दिवसात सगळं प्रॉब्लेम डेफिनेटली आम्ही तीन टीम लावलेले आहेत, चार दिवसात हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट.
बरं, यंदा नगर परिषद धुराची फवारणी, डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा होतो, तर झाली का?
फवारणी झाली ना, स्प्रेइंग झालं.
आमच्या आमच्या वॉर्डामध्ये एकही धूरवाला आलेला नाही.
प्रभागात झाले नाही साहेब.
ते आपण
यंदा डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा वाढला तर
तिकडे जिथून फोन येतात
आणि
तुमची
तिकडे पाठवताय फक्त.
नाही, आणि जर पाठ साहेब जर पाठवलात ना तर त्यांच्यावरती लक्ष ठेवणारा कोणी नसतो.
फवारणी न झाल्यामुळे झालेला.
असं असं मारतात आणि लगेच निघून जातात. फोरमन वगैरे कुठे आहेत तुमचे मुकादम?
आमच्या वॉर्डात एकदाही या वेळेला ह्या वर्षी एकही माणूस तुमचा आलेला नाही आणि आला असेल तर त्याने मला लेखी
गली गली में शोर है, गली गली में शोर है. या डांबर चोरांचं करायचं काय? या डांबर चोरांचं करायचं काय?
आणि लोकं
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा. गेले सुमारे रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिर पासून संपूर्ण शहरामध्ये रस्त्याची अवस्था बिकट आहे. आजपर्यंत आज आम्ही ह्याच्या अगोदर सुद्धा प्रशासनाला एक माननीय जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली पत्र दिलेलं होतं, पण आजही त्यांनी आमच्या ह्या पत्राचा कुठेही हे न करता त्या पत्राची अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं आहे. आणि हे जे काही रस्त्याचं चाललेलं आहे ह्याच्यामध्ये कोण आम्हाला कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नाव गाव आम्हाला समजलं पाहिजे, आम्हाला त्याची शहानिशा करायची आहे. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला उत्तर देणार नसाल आणि ह्या रस्त्याची डागडुजी व्यवस्थितपणे करणार नसाल तर आम्हाला हे आम्ही आंदोलन तुम्हाला आंदोलन फक्त एक छोट्या स्वरूपात दाखवलेलं आहे, पण तुम्ही जर कोणत्याही स्वरूपात आमच्या ह्या आंदोलनाचा इशारा नाही केला आणि रस्त्याची व्यवस्थितपणा न केल्यास व्यवस्थितपणा न केल्यास आम्हाला फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून रत्नागिरी शहरातील नगरवासियांना सुद्धा घेऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल. या रस्त्याच्या परिस्थितीमुळे आज रत्नागिरीतले आज रत्नागिरीतले रत्नागिरीतले नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. काही लोक या रस्त्यावरून पडलेले आहेत. मेंटलच्या उतारात जे काही त्यांनी आता नवीन रस्त्याचं डांबरीकरण केलं होतं त्याच्यावरची खडी वाहून जाते रस्त्यावरून, त्यावरून येताना कित्येक जण घसरत आहेत, त्याचा कोणीही लक्ष देत नाहीये आणि हा सगळा अंधाधुंदी कारभार चाललेला आहे. ह्याच्यावर जर प्रशासन लक्ष देत नसेल तर हे आंदोलन आम्ही छोट्या स्वरूपात केलंय, ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपात आंदोलन करून भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहर काय आहे हे आम्ही नक्की दाखवून देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.